तुमचं नाव काय आहे?
माझं नाव लाला उर्फ अकबर खान शेरदिल खान पठाण आहे.
आज का झालं आज?
मी मालिश करायला गेलतो देवणीला. मालिश करून येताना मध्ये जे भोपणी येनकी मानकी रोड आहे तिथून येत होतो. पुढे आल्यावर एक वेअरहाऊस आहे, तिथं गाड्या बाहेर वेअरहाऊसच्या लागलेले होते लागलेले होते. त्यांना म्हणलो मी, ते सावकारचं नाव माहीत नाही मला, त्यांना म्हणलो मी हे सावकार थोडं गाड्या आत लावाय पाहिजे, आम्ही मरता मरता वाचलो, आमची गाडी खाली गेलती. मग माझ्यासोबतच्या मित्राला त्याने काहीतरी शिवगाड केले, त्यांना मारायला त्यांच्यासोबत गेला. त्याच्या मागे मी पडताना माझा पाय सटकला. अगोदरच मी हे करून आलतो पट्टी, मी तिथं पडलो. मग हे समजे त्यांचे मुनीम मालकं धरून त्या पोराला मारले. मग आपले दोन तीन पोरं येत होते मागून ऑटोनं, त्यांनी थांबून सोडवासोडवी केले. सोडवासोडवी केल्यानंतर मी पुढे गेलो. पुढे गेल्यावर एक दोनशे मीटरवर एक रोड जात्यामध्ये कच्ची रोड आहे, तिथं मी थोडं एक थांबलतो. मी आणि माझा एक मित्र थांबलतो दोघं, असंच बाईकवर थांबलतो. ते चिद्रेवारचा पोरगा आला आणि लाईव्ह गोली टाकून मला गंभीर केलं इथं झालं.
अ, तुमच्यावर जे गोळीचा अटॅक केले ते कोण केले?
त्याचं नाव अनिल दामोदर काय तर आहे.
तर अ, तुम्हाला किती गोळ्या मारले तिने?
एक मारले इथं ऑन the spot, माझ्यासमोर साक्षी असं मारले मला.
तुम्हाला अजून कुठं कुठं मार लागला?
मार लागले हो का इथं.
आणि तुमच्यासोबत जे पोरगा होता त्याला बी त्यांनी फायरिंग केले त्यांच्यावर?
हां हां केल्यात वाटते, पहिले तिकडे केल्यात फायरिंग, पण ते कोणाला लागाय नाही वाटतंय. ते आहे ते पोरगा बी ॲडमिट आहे सिव्हिलला. त्याचं आम्ही दोघंच होतो.
तुम्ही किती जण होतो? आणि ते लोक किती होते?
ते आता बघा ना, मुनीम जमा झाले, ते गाडी ड्रायव्हर मालक
समजे मिळून तुम्हाला मारले का?
हां समजे मिळून आम्हाला मारले.
ओके.